आणि जयश्री मॅडम, तुम्ही आल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि अगदी तुम्ही सेवा देऊनच आलेला आहात, हे फार विशेष.
हो.
आणि माझी खूप अशी इच्छा आहे तुमच्याबद्दल की या सगळ्या लोकांना एकदा बोलून तुम्हालाही बोलवावं आणि <laughs> आपलं स्वभाव गुण दोष प्रॅक्टिकल करावं. <laughs> एक दहा पंधरा का व्यक्ती वहिनात म्हणजे खूप लोकांना कळेल की काय असतं ते. <laughs> तर ठीक आहे, चला बोला आता तुम्ही पहिल्यांदा काय बोलू इच्छिता तुमच्या मनोगतात मनोगतातून, मग आपण बोलू.
आवडेल मला.
बोला.
साडेचार रेडी होते मॅडम. मला वाटलं की तुम्ही नाही का त्या लिंकवर जॉईन झाले होते, तर हे सगळे जॉईन होते, म्हणजे माझ्या लक्षात नाही आलं तेव्हा.
हा.
मग मी बाहेर.
बर, ठीक आहे. हा.
सर्वांना नमस्कार. प्रथम मी vihangam Techno Holistic ऑर्गनायझेशनला ऑर्गनायझेशनचे खूप खूप धन्यवाद आणि आभार पण मानते की ही मला संधी दिली मनोगताची. आणि एवढे आमूलाग्र बदल माझ्यामध्ये पण घडवले, खूप शिकवलं मला, त्याबद्दल पण खूप खूप पहिल्यांदाच आभार आणि धन्यवाद मानते मॅडम. तर प्रथम मी जेव्हा म्हणजे माझं नाव सांगते, माझं नाव जयश्री प्रवीण गोडसे आणि माझं B S C D M L T झालंय. त्यानंतर मी टीचिंग फील्डमध्ये गेले, म्हणजे टीचर म्हणून, ॲज अ टीचर म्हणून.
मॅडम कुठला सब्जेक्ट हो? बी ए.
नाही मॅडम, ऍक्च्युली माझं ना बीएससी ला मायक्रोलॉ मायक्रोबायोलॉजी होता माझा, पण मला लॅब्स आणि घरातल्या वातावरणामुळे ते जास्त करता आला नाही जॉब.
हा हा.
मी लग्ना अगोदर केला आणि लग्नानंतर थोडे दिवस केला तो जॉब आणि त्यानंतर
नाही नाही, डिग्रीचं म्हणते मी, बीएससीचा विषय आणि एमएससीचा कुठला?
बीएससीच केली मी फक्त, मायक्रोबायोलॉजी होता माझा.
अच्छा, मायक्रोबायोलॉजी, ठीक आहे ठीक आहे.
आणि त्याच्यानंतर मग मुलांना पाहता पाहता मी प्री प्रायमरीवर ॲज अ टीचर म्हणून जॉब केला पुण्यात. आणि त्यानंतर मग इकडे हरियाणात आले, तर हरियाणात ट्युशन घेणं वगैरे असं चालू होतं माझं. आणि त्यानंतर मग लॉकडाऊन लागलं. लॉकडाऊन नंतर आता काय करूया, तर मग असंच अध्यात्माच्या ग्रुपला जॉईन झाले होते सनातनला. सनातन करता करता एका मैत्रिणीने मला इथं जोडलं, म्हणजे ध्यानाला. तर म्हणजे पहिल्यांदा असं नाही का सकाळी ध्यानाला उठायचं, म्हणजे ते उठण्याची तर पहिली सवयच नव्हती नाही का, म्हणजे मिनिमम किती सहाला वगैरे अशी उठायची नाही का. तर म्हणजे रात्रीच मग नाही का सांगितलं जायचं, म्हणजे ऊर्जा ती कशी करून घेत होती बघा, म्हणजे ते एक मला फार आश्चर्य म्हणजे माझ्या बाबतीतलं की रात्री असं अफर्मेशन दिले आपण की नाही का सकाळी मला ध्यानाला साडेचारला उठायचं आहे, तर मला ना म्हणजे साडेतीन पासूनच जाग यायची आणि ती पण विदाऊट अलार्मची जाग यायची. म्हणजे आजपर्यंत ना मी अलार्म कधी लावला नाही. इव्हन स्वभाव दोषाचा कार्यक्रम पण घ्यायचा होता तेव्हा पण अलार्म लावायची गरजच नाही पडली, म्हणजे बरोबर त्यावेळेला ती ऊर्जा उठवायची.
आणि त्यानुसार मग ध्यान होत गेलं. ध्यानामुळं म्हणजे उठण्याचेच महत्त्वाचे फायदे कसं झालं की सकाळी उठल्यामुळं, ध्यान केल्यामुळं म्हणजे दिवस तो एकदम चांगला फ्रेश जायचा आणि सगळे घरातली कामं पण पटपट होऊन जायची. म्हणजे तुम्ही सांगायचे की नाही का, म्हणजे एखादा आता आयुष्य बदलाचं शास्त्र, त्याच्यामध्ये घराची स्वच्छता पहिली करायची होती, तर ती अशी आज करू उद्या करू असं करता करता ती राहून जायचं. पण जेव्हा त्या म्हणजे तो कोर्स करायला घेतला ना, तेव्हापासून ती सवय लागून गेली की नाही का, म्हणजे घर स्वच्छ ठेवलं तर लक्ष्मीचा वास होत असतो, येत असतो घरामध्ये, लक्ष्मी कशी घरामध्ये राहते हे पण अनुभवलं म्हणजे त्याच्यातून. आणि घराची स्वच्छता पण खूप छान व्हायला लागली म्हणजे, आणि मन प्रसन्न, घरातलं वातावरण पण छान होत गेलं, कामं पण होत गेले, त्यामुळे कामाचं नियोजन पण चांगलं झाल्यामुळं मग सगळं कसं व्यवस्थित झालं. आणि कसं म्हणजे ध्यानामुळं काय झालं म्हणजे मिस्टर पण असे ऐकत राहायचे मधून अधून असं नाही का नेमकं काय चाललंय बरं नाही का, म्हणजे चांगलंच शिकते का कसं शिकते असं असं पण त्यांना वाटायचं. मग हळूहळू ते पण असे ऐकत राहायचे. म्हणजे पुस्तक विश्लेषणाचा कार्यक्रम असो किंवा म्हणजे देवी ध्यान असो, चक्रा ध्यान असो, ते पण ऐकतात. म्हणजे त्यांना पण वाटलं की बाबा चला काहीतरी चांगलं शिकते ही नाही का, त्याच्यातून म्हणजे म्हणजे माझ्यातले बदल त्यांना लक्षात यायला लागले की म्हणजे उठण्याचे बदल झाले, सगळे कामाचे बदल झाले, कामाचे नियोजनाचे बदल झाले आणि त्यामुळे वातावरण असं छान होत गेलं मग असं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं ना, म्हणजे असं मनात यायचं सारखं की तुम्ही ते संकल्प पेरणीत पण वाक्य सांगायचं ना, किती पॉझिटिव्ह वाक्य हवीत नाही का, तर ती मग ती वाक वाक्य लिहिता लिहिता म्हणजे दुसऱ्या दिवशी पण तो संकल्प माझा पूर्ण झालेला असायचा. आणि संकल्प पेरणीत आहे ना, म्हणजे मी आता सनातनचं पण करते, तर म्हणजे मी बाहेरचे म्हणजे स्वतःचे संकल्प पेरायचे, पण दुसऱ्यांचे जेव्हा पेरायचे तेव्हा ते पटकन फलित व्हायचे ते संकल्प. तो एक मला खूप छान अनुभव आला. म्हणजे कसं ना, जेव्हा आपण
ते तर सत्यच आहे मॅडम, दुसऱ्यांसाठी करायला लागला की स्वतःच आपोआप होतं, आपोआप. तर हा छान तुम्ही हा हा
आणि ते कोऑर्डिनेटेड मीटिंगची सेवा पण केली ना, तर तेव्हा पण मला असंच अनुभवायला आलं. म्हणजे मी जेव्हा ध्यान करत होते ना, ते पण ध्यान व्हायचं, पण आपण जेव्हा दुसऱ्यांचं म्हणजे ध्यान घेण्यासाठी मदत करतोय ना, तर तेव्हा ते म्हणजे अगदी काय म्हणायचं, आपल्या डोळ्यासमोर हुबेहूब चित्र आणि म्हणजे ध्यान एकदम छान पद्धतीनं होतंय, अगदी मनापर्यंत अंतर्मनापर्यंत गेलंय असं ते अनुभवायला यायचे. आणि कृती पण होऊन जायच्या, म्हणजे ज्या ज्या कृती मला करायच्या आहेत ना त्या अगोदर होऊन जायच्या त्या पण कृती असं. हे पण खूप अनुभवलं. त्यामुळं मग सतत असं लक्षात ठेवलं की बाबा चला म्हणजे दुसऱ्यांसाठी सेवा करत राहायचं, म्हणजे सेवारत राहायचं. आणि तुमच्याकडून पण खूप शिकायला मिळालं. म्हणजे तुम्ही जेवढं करता ना त्या त्याच्यात मी काहीच नाही करते, पण खूप शिकायला मिळतं की बाबा तुमची किती चिकाटी, जिद्द आहे, एवढं आमच्यासाठी तुम्ही करत राहता नाही का. म्हणजे आम्ही पण अजून करायला पाहिजे असं पण जाणवतं. तरी पण मी अ, म्हणजे कुठं कुठं बाहेर अ, म्हणजे जेव्हा कार्यक्रम असे सनातनचे घ्यायला जाते तर तिथं मी ध्यानाबद्दल पण सगळं म्हणजे सांगत असते, शेअर करत असते. अ, आणि मुलांच्या बाबतीतलं पण नाही का जे टेक्निक सांगतात ते पण मी अ, म्हणजे इतरांना शेअर करण्याचं अं, कार्य करते. म्हणजे ते पण अ, म्हणजे आवड अ, निर्माण झाली, म्हणजे की शेअरिंगने पण आपल्याला किती अबेंडन्सनं परत मिळत असतं हे पण अनुभवायला आलं. त्यानंतर ओंकार ध्यानाच्या अं, ओंकार ध्यानाने पण एवढे फायदे झाले की रात्रीचे शांत झोप लागले आणि सकाळी पटकन बरोबर साडेचारला म्हणजे साडेतीनलाच जाग येऊन जाते. तर अ, ओंकार ध्यानाचे पण खूप फायदे झाले. आणि ओंकार कसा तो दुखऱ्या भागावर नेल्यावर तो माझं एक मनगट खूप दुखत होतं आणि खरंच तो ओंकार तिथपर्यंत पोहोचला आणि ते मनगट आजपर्यंत माझं परत कधीच दुखलं नाही. म्हणजे शारीरिक भागावर पण म्हणजे ही vihangam techno holistic organisation अशी म्हणजे आध्यात्मिक अ, आणि भौतिक ह्या सगळ्याच गोष्टींनी कशी म्हणजे अ, आ- मला मदत करून दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि बरेच आपले पुस्तक विश्लेषणाचे पण कार्यक्रम झाले, तर त्या प्र- प्रत्येक कार्यक्रमातून असं म्हणजे वाटतं की आता मला अ, वेळ नाहीये म्हणजे दुसरं काहीतरी सेवा करत, पण चला नाही नको म्हणजे बुडवायला नको हा पण प्रोग्राम की नाही का, म्हणजे प्रत्येकातून शिकायला मिळतंय ना आणि ते ऊर्जेशी पण कनेक्ट होता येत होतं. त्यामुळं अं, असं कोणता प्रोग्राम असं सोडायला नकोच वाटतो. म्हणजे अ, खूप अमूल्य ज्ञान आमच्यासाठी तुम्ही देत असता. ज्ञान आहे, ध्यान आहे आणि करून घेता. म्हणजे मी एक अशी म्हणजे माझी प्रकृती कशी आहे, थोडंसं असं अ, काय म्हणायचं, प्रेमळ बोलण्याने लवकर पुढे जात नाही. थोडंसं जरा असं पुश करत राहिलं अ, तर मग लवकर अ, त्या भीतीने का होईना ती मी करत राहते. तर अ, मिस्टर माझे म्हणतात की तुला नाही का असे शिक्षक पाहिजे, त्याच्याशिवाय तू पुढे जाणार नाही. खूप धन्यवाद मॅडम, मला नाही का म्हणजे तुम्ही सपोर्ट करता आणि म्हणजे अ, ह्या ऊर्जेमुळे मला अ, माझ्यात पण बदल घडवता येत आहे. आणि हार्ट meditation, त्याच्यानंतर व्हिज्युअलायझेशन ह्या गोष्टी पण म्हणजे अगोदर असं वाटायचं की खरंच होतं का असं, पण जेव्हा खरंच अ, म्हणजे करून बघितलं ना आणि त्याचे अनुभव आले, म्हणजे तेव्हाच त्यातून शिकता येते ना. कारण आपण अनुभव म्हणजे घेतलेच नाही, म्हणजे कृतीतच आणलं नाही तर ती कृती कशी होणार ना. पण ते प्रत्यक्षात तुम्ही करून घेतलं, त्यामुळं त्याचे पण लाभ खूप मिळाले. म्हणजे बऱ्याच कठीण प्रसंगात पण मला अ, म्हणजे असंच हॉस्पिटल अ, मिस्टरांना हॉस्पिटलाइज केलं होतं तेव्हा मी म्हणजे नुकतीच जोडली होती, मला त्या याबद्दल एवढं माहिती नव्हतं, पण मी तो आयुष्य बदलाचा कोर्स हॉस्पिटलमध्ये केला आणि हार्ट meditation, व्हिज्युअलायझेशन केलं, तस तसं मिस्टरांच्या बाबतीतले सगळे ते अनुभव येत होते, लवकर ते शुद्धीवर आले, चार दिवसातच चालले. म्हणजे हे सगळं व्हिज्युअलाइज केलं आणि त्याप्रमाणे ते सगळं घडत गेलं.
खूप छान, खूप छान. हा.
आणि मुलांच्या बाबतीतलं पण म्हणजे असं ना कधी कधी चिडायला व्हायचं, रा रागवायचे मुलांच्यावर, पण तो पण आपला एक दोष आहे हे माहीत असून सुद्धा त्याच्यावर म्हणजे परिवर्तन होत नव्हतं. पण तुम्ही म्हणायच्या की म्हणजे ती दहा बारा वाक्य दिली होती की ती पॉझिटिव्ह ह्याच्यात बोलायची, नेहमी पॉझिटिव्हच बोलायची. मग मुलांच्या बाबतीतलं ते ते सतत बोलत गेले की ती मुलं तशीच कृती करायला लागली. म्हणजे आता असं वाटतं की म्हणजे ह्या टेक्निक तुम्ही शिकवताय ना, त्यामुळे कुठलीच गोष्ट अशक्य नाही. म्हणजे ती प्रत्येक गोष्ट करू शकतो हे साध्य करता येत आहे. आणि खूप म्हणजे पेंडुलमचा कोर्स आहे, आता तो घेत आहे, तो पण करत आहे. तर म्हणजे बापरे, म्हणजे किती अमेझिंग आहे हे, म्हणजे असं पण होऊ शकतं नाही का. हे अनुभवायला मिळालं. म्हणजे चक्र बॅलन्सिंग आहे किंवा ते सगळं पेंडुलम सांगत आहे. तर ह्या अशा किंवा पंचतत्वाच्या गोष्टी आहेत त्यातून म्हणजे त्या ह्याच्यातून शिकले. तर असं सगळ्या काय म्हणायचं ऑल म्हणजे काय म्हणतात सगळ्या पद्धतीचं नॉलेज तुम्ही आम्हाला ह्या विहंगमने दिलं आहे. तर त्याबद्दल खूप खूप धन्यवाद मॅडम.
धन्यवाद जयश्री मॅडम.
म्हणजे जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे नाही का.
ठीक आहे, तुम्ही छान सांगितलं सगळं. आता सेवा काय देऊन आलात जरा सांगा आज.
सेवा म्हणजे ऑनलाईन सत्संग घेण्याची एक सेवा असते, म्हणजे ते पण स्वभाव दोषाची जशी इथं दिली ना तशी.
हा. बर.
त्याच्यानंतर मुलांना बालसंस्कार वर्ग म्हणून शाळा शाळांमध्ये जायचं आणि ते त्याबद्दल माहिती मुलांना सांगायची.
हम्म.
कारण आजकालचे मुलं नाही का म्हणजे मोबाईल, टीव्ही या मीडियामध्ये एवढे अडकलेत, तर संस्कार आपले काहीच राहिले नाही.
हम्म. हम्म.
तर त्या संदर्भातल्या गोष्टी असतात त्या संस्थेने ठरवलेल्या त्या.
हम्म. किती छान वाटतं मुलांमध्ये गेल्यावर, शाळेतल्या मुलांमध्ये, हो की नाही? काय एनर्जी असते त्यांच्याकडे.
कारण आपले हो ना, हो ना. म्हणजे तेवढी सेवा म्हणजे घडत आहे ते पण खूप चांगलं वाटतं की म्हणजे आपल्या घरातलं तर आपण नेहमीच करतो ना सगळ्या गोष्टी, पण इतरांसाठी जेव्हा करतो तो एक आनंद वेगळाच असतो ना.
सेवा दिल्याने काय होतं म्हणून सांगितलंय तुम्हाला? मॅडम सनातनच्या कामं करतात भरपूर.
दोष कमी होण्यास मदत होते. म्हणजे कसं आता आपण घरी लिहितोय ते खूप, हा माझा हा दोष गेला पाहिजे, तर मला ही अशी अशी सूचना द्यायची आहे मला, पण सूचना पण परत एखादी सिच्युएशन आली की आपण तसंच होतो.
हम्म.
म्हणजे अहम आपला घालवायचंय, मी घालव.
हम्म.
पण जेव्हा आपण समाजात जातो नाही का, समाजात गेल्यावर आपल्याला ते सांगतात की बाबा तुम्ही हे अर्पण घ्यायचंय यांच्याकडून, मग तिथं आपल्याला भीती वाटते, मी कसं बरं, माझ्याकडे काही नाहीये का म्हणून मी त्यांना मागायचंय. पण तुमची ती प्रत तुमच्याजवळ ठेवून इतरांना जेव्हा तुम्ही मागता ना, तिथं ना.
हम्म. मागता. हं.
हे असं.
मॅडमचे मिस्टर मोठ्या पोस्टवर आहेत, सोबत आहे. आणि मग मॅडमनी असे मागायचे म्हणजे ते अवघड आहेत की नाही या गोष्टी, लक्षात घ्या. आपण आपला स्वभाव असतो कोणाला न मागता बाबा आपण काढू काय आपल्याला कमी आहे, पण हेच मोडायचं, बाहेर गेल्यावर मागायचं, यामुळे अहमपणा तर जातच जातो. पण या सेवा दिल्याने काय होतं, तुम्हाला काय सांगितलं, तुम्ही ही सेवा केल्याने तुम्हाला काय फायदा होतो, ते काय तुम्हाला सांगितलंय?
हो ना. की आपले दोष कमी व्हायला मदत होते ना, कारण
दोष कमी होतात. हा.
कारण घरी ब- घरी आपण करतोय, पण जे बाहेर समाजात जाणार तेव्हाच आपल्या लक्षात येणार ना की आपल्यातले दोष कमी होत आहेत ते.
हम्म. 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 बघा, मी काय वेगळ्या शब्दात सांगते ना, मी म्हणते तुमचा कंठ चक्रा विशुद्धी चक्रा शुद्ध व्हायचंय, बोला बोला बोला. आता आज इथे बोलल्यामध्ये प्रत्येकाला आहेच आहे ना, बोलत नाही बोलत नाही, घाबरता पळता नाही, या त्याशिवाय विशुद्धी कसे पार करणार आहात, नाहीच करणार ना. भीती गेली पाहिजे, स्वाधिष्ठानातली भीती गेली पाहिजे, विशुद्धीतलं कम्युनिकेशन स्किल झालं पाहिजे. हे चक्राच्या ह्याच्यात सांगतेय, तर तुम्ही दोषात सांगताय, म्हणजे शेवटी एकच आहे सगळं.
हो मग
<clears throat> दोष घालवले की चक्रा ऍक्टिव्हेशन बॅलन्स होणारच होणार आहे. तर खूप छान मॅडम. आता तुम्ही असं प्लॅन करा, एक पिरामिडमध्ये राहायचं चार पाच दिवस तुमच्या सोयीने, साताऱ्याला वगैरे आलात की, आणि त्यावेळेला आपण बोलू साधकांना, काहीतरी प्रॅक्टिकल करू याच्यावर. तुम्ही जे करता ना समाजात जाऊन, तर ते आपल्या साधकांसाठी, माझ्यासाठी मला खूप इच्छा आहे की तुम्ही ते घ्यावं, तुम्ही ते घ्यावं, तुम्ही ते घ्यावं असं.
ते डे
हा सुषमा मॅडम बोला.
हॅलो.
हा बोला.
हा मॅडम. अ, मॅडम मला असं विचारायचं होतं, ते तुम्ही बारा अक्षरच्या क्लासचा सांगत असता नेहमी, तर तो आम्हाला करता येईल का मॅडम?
हा. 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 हो, करायचंच आहे ना, अजेंडा आहेच आहे ना. मी घेणार आहे तो शॉर्ट.
बरं.
ऍक्च्युली पिरॅमिडमध्ये जेव्हा येतात त्यावेळेला पण ते द्यायचे क्षार तुम्हाला, जसं पंचतत्व देतो आणि शिकवणार पण एक शॉर्ट कोर्स घेणारच आहे.
हां. अच्छा.
हे वर्ष आता पंचवीस सव्वीस सुरू होईल ना एप्रिल पासून, तर त्याच्यामध्ये मी ग्रुप केलाय, एक दहा साधक सात साधक झाले जॉईन करून.
हम्म हम्म. हम्म.
एक तुमच्या कपॅबिलिटी वाईज मी आता माझ्या कोर्सला निवडणार आहे.
बरं.
तुम्ही काय व्यवस्थित करता, किती इनपुट घेता, याप्रमाणे कोर्स सिलेक्शन करणार आहे. तर आता हे पंचवीस सव्वीस पासून मी जे कोर्सेस घेणार आहे त्यासाठी मी वेगळे वेगळे ग्रुप करत आहे.
ठीक आहे, चालेल.
तुमचे इंटरेस्ट काय आहे, तर हे सगळं आपण ठरवणार आहोत.
अच्छा. बरं, ठीक आहे. आ- आणि मॅडम मला आजचं अ,
तर अजेंडा बारा अक्षरचा आहे, पण खूप व्हास्ट.
हो हो.
आता मी परत दुसरा करते ना दुसऱ्या मॅडमकडनं, तर खूप छान शिकायला मिळतंय.
हां हां.
मला अभ्यास करून घ्यायला वेळ लागणार आहे, तर ते थोडंसं एक पाच सहा जातील अजून.
अच्छा. ठीक आहे, चालेल. बरं. आणि मॅडम अजून एक सांगायचं होतं, म्हणजे ऍक्च्युअल तो ह्याच्यावर मला ग्रुपवर टाकेनच मी. पण आजचं पेंडुलमचं तुम्ही बोलला होता ना, ते पेंडुलमने ऊर्जा बघा म्हणून, तर माझा काही कोर्स झाला नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
पण मी ना अ, माझ्याकडे हे होतं, म्हणजे घरी तयार केलेलं पेंडुलम ते किल्लीचं.
हम्म.
तर मी त्याच्याने बघितली. तर सुरुवातीला मॅडम आधी माझी ऊर्जा चेक केली, पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे.
हम्म.
म्हणजे तो पॉझिटिव्ह फिरला आणि लगेच मग क्लिन्झिंग व्हायला लागलं खूप वेळ.
हम्म.
आणि मग नंतर मग अ, ध्यानाच्या अगोदर म्हणजे क्लिन्झिंग झालं खूप वेळ.